नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या सर्वत्र जिकडे तिकडे शाळेच्या प्रवेशाची लगबग सुरू आहे, परंतु चाकूर तालुक्यातील वडवळ या गावी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत केला आहे. यासाठी शेतमालकाने आपल्या शेतात असणाऱ्या सालगड्याच्या मुलांना शाळेत पाठवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. हे एक आगळेवेगळे वैशिष्ट्य या वडवळ येथील शेतकऱ्यांनी घडवून आणले आहे. याबद्दल एक कविताही सुंदर अशी संबंधित शेतकऱ्यांनी निर्माण केलेली आहे. शेतीत पेरले जाणारं बी आणि शाळेत येणारे विद्यार्थी हे दोन्हीची पेरणी व्यवस्थित झाली आणि त्याची मशागत शिक्षण त्यांना जर मिळालं तर विद्यार्थ्यांचं आयुष्य घडू शकतं आणि शेतीतील पीक चांगलं येऊ शकतं. असा हा अनोखा जिल्हा परिषदच्या वि शाळेच्या शिक्षकांची धडपड आपणाला वडवळ येथील या माध्यमातून पाहावयास मिळालेली आहे. एक सुंदर अशी कविता या निमित्तानं या प्रवेश उत्सवामध्ये झालेली आहे, ती आपण पाहूया.
शेतकऱ्यांच्या बांधावर प्रवेश, जि.प.प्रशाला वडवळचा उपक्रम. पेरणी तुमची आमची. पेरणी शेतात, पेरणी झेडपी शाळेत. शेतकरी दादा, तुमचं बी खोलवलीला पेरलात, त्याला चार दोन दिवसांनी अंकुर फुटतील. धान ताशी लागेल, पालवी फुटेल. हिरव्या रानात काकरी काकरीला. हिरव्या बांगड्यांचा नाद ऐकू येईल. पीक पोटऱ्यात येईल. कणसं फुलवऱ्यात येतील. तुमचं शेतशिवार धनधान्यानं बहरून जाईल. त्या कणसाच्या दाण्यावर पशुपक्षी आनंदाने चोच मारतील. रास करून आपल्या गाड्या भरून मालाच्या थप्प्या डहाळंजत राहतील. आम्ही पण आमची पेरणी करू. रानावनात फिरणारी पोरं शाळेत आणू. त्यांना वाचायला, लिहायला, हिसाब करायला, जगण्याचं गणित अचूक सोडवायला शिकवू. समाजाचं कोडं उलगडायला शिकवू. आमच्याकडं पिकणारी सुगी आयुष्यभर बरकत देईल अशी मेहनत करू. शेतकरी दादा, तुमचा पण शेतशिवार फुलू द्या. आमची पण शाळा बाळगोपाळांनी भरू द्या. त्यासाठी झेडपी शाळेच्या शाळेत प्रवेश द्या, प्रवेश द्या. तुम्ही बी पेरा, तुमची सुगी सालभरातच होईल. आम्ही बी बी पेरतो, आम्हाला जरा वेळ द्या. आम्ही भविष्याचीच सुगी होईल अशी पेरणी करतो. तुम्ही बी बी पेरा, आम्ही बी बी पेरतो. चला आपण दोघांनी मिळून बियांची कणसं तयार करू. पुढच्या पिढ्यांचा चांगला समाज उभारू. चला आता शेतात पेरणी करू, पेरणी करू. शाळेत प्रवेश करू, शाळेत प्रवेश करू. पेरणी करू, पेरणी करू.
महाराष्ट्रामध्ये पाऊस पाणी व्यवस्थित असल्यामुळे शेतकरी आबादान आहे आणि शेतकरी राजा त्याची मूठ चाड्यावर ठेवलेला आहे आणि तिफणीनं तो शेतामध्ये पेरणी करत आहे. पेरणी करणं हे जसं नवजीवन देण्याचं काम असतं, जमिनीमध्ये बी पेरण्याचं, ती पेरणी करण्यासाठी तो शेतकरी काम करतोय. आणि आपण देखील आज एक पेरणी करणार आहोत, ती वेगळ्या पद्धतीची पेरणीसाठी इथे हे बी दिसतंय आणि हे बी घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलोय. ही शाळेतलं बी रानामध्ये फिरतंय, ज्या बियाचं काम शाळेमध्ये आहे अशी आमची शाळाबाह्य मुलं या ठिकाणी गायकवाड साहेबांची आहेत आणि तेजस आणि श्रेयश गायकवाड ही दोन मुलं आई वडिलांसोबत या ठिकाणी काम करत होती. त्यांची पत्नी गायकवाड साहेबांची आम्रपालीताई ही शेतात काम करतात, ट्रॅक्टरवर मजुरी म्हणून काम करतात. आणि या सगळ्यात महत्त्वाची भूमिका जर कोण घेतली असेल या लेकरांना शाळेत घालण्यासाठी तर आमचे गफूर पटेलनी, या शेताचे मालक गफूर पटेल. वडवळ म्हणजे खूप टमाट्यासाठी प्रसिद्ध गाव आहे आणि या प्रसिद्ध गावचे प्रसिद्ध शेतकरी, प्रगतिशील शेतकरी, टमाट्याचे व्यापारी, मग जावेद पटेल, गफूर पटेल, त्यांचे नासेर पटेल, ही सर्व मंडळी शाळेसाठी सदोदित सहकार्य करणारी आहे. जावेद पटेलचे जावेद पटेल तर आमच्या शाळेचे मेंबर राहिलेले आहेत आणि त्यांनी फोन करून सांगितलं की माझ्या शेतामध्ये कामाला ले गडी आलेले आहेत आणि त्यांची लेकरं शाळेत घालायचे आहेत. आणि म्हणून ही खूप आनंदाची गोष्ट आहे की एक शेतमालक शेतात काम करणाऱ्या लेबरची मुलं शाळेत घालण्यासाठी धडपड करतोय. हे महाराष्ट्रामधलं पहिलं उदाहरण आहे. आणि म्हणून मी आमच्या मुख्याध्यापक साहेबाला विनंती करते ही शेतं सगळी शाळेच्या भोवतीची शेतं आहेत आणि ह्या हायस्कूलमध्ये प्रवेश देण्यासाठी स्वतः पाटील साहेबांनी भूमिका घेतली, त्याला चांगला प्रतिसाद गायकवाड साहेबांनी दिला. त्यांचे मित्र, नाव सांगा तुमचे, दीपक कांबळे आणि हा बबन कांबळे.
दीपक कांबळे.
खरं म्हणजे पेरणी करतायत, पेरणी यंत्र दाखवा. हे बघा, हे पेरणी यंत्र आहे. त्या पेरणीमध्ये पेरणीमध्ये बी पेरलं जाते या रानामध्ये. आणि आम्ही देखील हे बी आता आमच्या शाळेमध्ये जसं हे पेरणीचं बी शेतामध्ये पेरलंय तसं आम्ही आता हे जिल्हा परिषद वडवळला हे बी आम्ही घेऊन जाणार आहोत आणि यांचं देखील एक भरघोस पीक कसं होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. Thank you.